कुस्ती त्या दोन्ही कुस्तीपैकी ही कुस्ती चांगली आहे.
शबास शबास. हो हो, टाळ्या बाजा टाळ्या. हा चरम्या म्हणतात त्याला, चरम्या. रामचंद्र धुमकणाळ, ब्लॅक टायगर. नाव सांगा तुमचं. राजू दोडमिशे यांच्याकडून या चरम्याच्या कुस्तीला 200 रुपये. अभिजित दादा पाटील 200 रुपये बक्षीस आलं त्या कुस्तीला. इथं रत्नपारखी आहे, रत्नपारखी इथं आहे. आरावाडीचे जुने जाणकार पैलवान, कान मोडला त्यांचा, त्यांना सर्टिफिकेट मिळालंय कुस्तीतलं. शबास शबास. हो, पुन्हा कब्जा, पुन्हा बचाव. टाळ्या पाहिजे की टाळ्या जरा टाळ्या कुस्तीने कर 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 कर. वा, खत्ताने काता कुस्त्या चालू आहेत. रंगलेला कुस्ती. हो.